आत्ताच्या समाजामध्ये चालू घडीला माणुसकी शिल्लक राहिलेली नाही असे बरेच लोक म्हटलं आहे. परंतु काही लोक असे आहेत की थोडीफार त्यांच्याकडे माणुसकी शिल्लक राहिलेली आहे आणि हे खरे माणुसकीचे दर्शन घडवणारा व्हिडिओ आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच व्हिडिओसाठी. तर पुरातून गाय वाहत जात होती, तेवढ्यात दोन तरुण आले आणि गायला कशा रीतीने वाचवलेलं आहे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा राजस्थानमधील व्हिडिओ आहे. भरधाव वेगाने वाहणाऱ्या पाण्यात गाय वाहून जात होती. ते दोन लोकांच्या निदर्शनात आले. त्यांनी गायला पकडले. गायच्या शिंगाला पकडून गायला किनाऱ्यालगत आणलेले आहे आणि किनाऱ्यालगत आणताच तिला वर ओढून घेतलेले आहे. हे दोन तरुणाचे शौर्य बघता आणखी दोन तरुण त्यांच्या मदतीला आलेले आहेत आणि अशा रीतीने गायला पाण्याच्या बाहेर ओढून घेतलेले आहे. आणि बऱ्याच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकऱ्यांचे म्हणणे आहे की अजूनही समाजात कुठेतरी माणुसकी शिल्लक राहिलेली आहे.